उमदी येथील मैत्री हॉस्पिटलचा दहावा वर्धापन दिन. या दिनानिमित्त सत्यनारायण महापूजा, मोफत आरोग्य तपासणी शिबिर व औषध आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी होणार. मोफत तपासणी, B P, sugar, E C G, X-ray, गरोदर स्त्रियांची तपासणी व स्त्रीरोग समस्या निवारण सल्ला. तरी सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. स्थळ मैत्री हॉस्पिटल, उमदी, बँक ऑफ इंडिया जवळ, सलगर रोड, उमदी. बातमी जतमधून. उमदी पोलीस ठाण्यावर बजरंग दलाचा मोर्चा. सपोनी संदीप कांबळे यांना निलंबित करण्याची केली मागणी. उमदी तालुका जत येथे दोन जुलै रोजी पंचवीस गोवंशांची अमानुष तस्करी सुरू असताना हिंदू गोरक्षकांनी गो तस्करांची ट्रक अडकून गो तस्करांची ट्रक पकडून उमदी पोलीस ठाण्यामध्ये सुपूर्द केली. मात्र गोमाते गोमातेच्या रक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या गोरक्षकांचा सन्मान करण्याऐवजी उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी गो तस्करांना पाठीशी घालून गोरक्षकावर गोरक्षकावरच गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला. हिंदू समाजाच्या धार्मिक भावनांचा अपमान करणाऱ्या आणि संविधानाचा अपमान करून विधर्मी मानसिकतेच्या गो तस्करांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधात सकल हिंदू समाज सांगली यांच्या वतीने उमदी पोलीस ठाण्यावर मोर्चा करण्यात आला. यावेळी संविधानिक मार्गाने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी हर्षदाताई पाटील.
माहिती आहेत बरं का, पण सगळ्याला उघडं केलं तरी तर सगळे नागडे होतील, त्याच्यामुळे मला काही जास्त बोलायचं नाहीये. पण तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, मत छेड़ना गौरक्षकों को वरना लड़ना मुश्किल होगा, और ऐसा बिगाड़ देंगे ना भ्रष्टाचारियों तुम्हारा इतिहास कि पढ़ना मुश्किल होगा, पढ़ना मुश्किल होगा. जिथं पण गाडी जात असेल एकटं जायचं नाही. बजरंग दल असो, विश्व हिंदू परिषद, बजरंग, सकल हिंदू समाज, जेवढ्या पण संघटना आहे, प्रत्येक आपला गौरक्षक हे गोमातेच्या रक्षणासाठी यायचंय, गोमातेच्या रक्षणासाठी यायचंय. आणि जर कोणाला इथं कोणी अडवत असेल, ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. ये सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. आणि जाता जाता मला दोन शब्द सांगायचे पोलीसवाले माझे मायबाप, आम्हाला कोणाशी काहीही पर्सनल दुश्मनी नाहीये, पण आमच्या जर धर्माच्या विरोधामध्ये कोणी आडवा येत असेल तर आम्ही काहीच पाहत नसतो. आम्ही मग हम हिंदुत्व के दीवाने हैं, किसी के बाप से डरा नहीं करते.
त्याच्यामुळं साहेब, कायद्यामध्ये आता जसं दादांनी म्हणलंय की माननीय मुख शिंदे साहेबांनी राष्ट्रमाताचा दर्जा दिला आपला गोमातेला, जिन्होंने हमारे मुख्यमंत्री जो थे पहले के, उन्होंने राष्ट्रमाता का दर्जा दिया है हमारे गोमाता को. तो इसका किसी ने थोड़ा सा ख्याल रखकर और संविधान का सम्मान कर कर डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने जो गोमाता के रक्षण के लिए जो कायदे बनाए वाले हैं, उस कायदे का आदर करके आप लोग इन बच्चों के गुन्हे दाखल कर लीजिए. क्यों तो ये अपने पैसों के लिए ये कुछ ये नहीं करते हैं. आणि इथले जे हिंदुत्ववादी स्वतःला म्हणून घेणारे आहेत ना, हे काय त्याचं नाव ते तेली सारखे, त्यांना पण सांगायचं, तू जीवे मारण्याची धमकी दे, तू घरात घुसायची धमकी दे, तू आजूबाजूच्या तालुक्यामधले सरपंच गोळा कर. इथे किती तालुक्यामधले सरपंच गोळा करशील? किती गोरक्षकांच्या घरात तुमचा एकच पोरगा आहे? कोणाला भेटली ती धमकी एक पोराची? कोणाला भेटली? एक मुलगा आहे आपला कार्यकर्ता गौरक्षक, त्याला इथल्या लोकांनी धमकी दिली आहे काही पॉलिटिकलनी की तुझ्या घरात तुमच्या पोराला समजवा, त्याला दोन लेकरं आहेत, तुम्हाला एकच मुलगा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आमचा एक जाईल तर तुमचे चार नेऊ, ही गोष्ट पण लक्षात ठेवा. आणि हे जे मी तुम्ही भाषा वापरताय ना आरे कारेची, माझ्या गौरक्षकांना काय रे लय मोठा धर्मरक्षक आहेच तो, तो सनातन धर्माचा योद्धा आहे, तो सनातन धर्मात जन्माला आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या दहा वर्षामध्ये कसायाचा हात कापला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचीच प्रेरणा घेऊन माझा प्रत्येक गौरक्षक इथं गौरा गोमातेचं रक्षण करतोय. तर त्याच्यामुळे आम्हाला कायदा शिकवायची गरज नाहीये. आणि ज्यांनी पण ह्या मोर्चा थांबवायसाठी जेवढे प्रयत्न केलेत ना, त्यांना मला एक सांगायचंय, इथले ज्या तालुक्या तालुक्यामध्ये फोन गेलेत, तुमच्या पोरांना घराच्या बाहेर येऊ देऊ नका, तुमचे पोरं इथं येऊ नाही, नाही तो इसका अंजाम बहुत बुरा होगा, ऐसा होगा वैसा होगा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल्याला टरा टरा फाडला होता आणि आम्हाला शिकवायची गरज नाहीये. आणि हे जे प्यादे खेळतायत ना तुम्ही राजकारणाच्या नावावर, तो हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे आम्ही त्यांच्या जवळचे, तो हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे मोठा आमदार आहे आम्ही त्यांच्या जवळचे आहे. असशील तुझ्या घरी असशील, कोणत्या आमदारा खासदाराचं काय म्हणतात त्या सरपंच नाव करून हिंदूंना हे नाही करायचं, कारण की जे सरकार बनवलेले आहे ते हिंदूंनी बनवलेले आहे आणि हिंदूंची सरकार आहे. तर इथं जर हिंदूंवरती जर अन्याय होत असेल तर सकल हिंदू समाज पेटून उठल, ही गोष्ट पण लक्षात असू द्या. आणि आज जे माझ्या भावांना धमक्या आल्यात ना, धमक्यांना घाबरायची गरज नाहीये. जिथं धमकी येईल तिथं ही बहीण खंबीरपणे तुमची ढाल बनून उभे राहील, ही गोष्ट लक्षात असू द्या. जिहाद्यांची गर्दन कर.
जिहाद्यांची कर्दनकाळ म्हणून उगाच तुमच्या बहिणीला ओळखलं जात नाहीये. ही गोष्ट पण लक्षात असू द्या. मी एकटी असून सकल हिंदू बांधव भगी भगिनी माझ्या समर्थनामध्ये आहेत. कशासाठी मी आज बोलते, मी आज लढते, मी आज आपल्या हिंदुत्वासाठी आवाज उभं करते, त्याच्यामुळं सकल हिंदू बांधव माझ्या सोबत आहेत. तसेच प्रत्येक गौरक्षकाच्या समर्थनामध्ये आपले हिंदू बांधव आहेत. फक्त उमदी पुरतं सीमित राहू नका. सरकार आपलं आहे आणि भ्यायची गरज नाहीये. ही पण गोष्ट लक्षात असू द्या. जिथं लव जिहाद होत असेल, जिथं हे भाडखाऊ मॅनेज होत असतील, त्यांना तुडवायचं काम तुम्ही हिंदू करा, बाकी बघून घेऊ आम्ही काय करायचंय ते. आणि तर फक्त बोल बच्चन करून जायचं हे काम माझं नाहीये. मला कालच धमकी आलेली आहे, ते आपण ट्विट केलेलं आहे, ते पाहिलं पण असेल. तुझ्या काट डालूंगा, मार डालूंगा, फाड डालूंगा, ऐसा करूंगा, वैसा करूंगा. कसं आहे माहितीये का, हे धमकी देणारे येतात, धमकी देणारे फक्त फोनवर बोलतात, समोर कोणी येत नाही. आज चार वर्षापासून काम करते, त्याच्यामुळं घाबरायची गरज नाही. समजलं? भ्रष्टाचारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला एवढं स्वातंत्र्य दिलंय की अन्यायाच्या विरोधामध्ये तुम्ही आवाज उठवा.